नमस्कार मित्रांनो, Latur Property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. मित्रांनो, ही प्रॉपर्टी आपली औसा रोड बुलेट शोरूमच्या बॅक साईडला असलेली प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, फर्स्ट फ्लोअरवरचा two B H K flat तुमच्यासाठी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. या ठिकाणी आता आपण ह्या फ्लॅटमध्ये आलेलो आहोत. या फ्लॅटची दिशा ही पूर्व दिशा आहे आणि या हॉलचा व्ह्यू आपण पाहिलेला आहे. मित्रांनो, समोरच्या साईडला त्यांनी किचन दिलेलं आहे. टू बी एच केचा हा फ्लॅट आहे. नऊशे साठ स्क्वेअर फीटमध्ये असलेला हा फर्स्ट फ्लोअरला असलेला हा फ्लॅट आहे. मित्रांनो, या समोर साईडला समोरासमोर साईडला टॉयलेट आणि बाथरूम दिलेली आहे. या ठिकाणी आता आपण पाहू शकता हॉलनंतर आता आपण दोन बेडरूमचा व्ह्यू पाहणार आहोत मित्रांनो, तसेच किचनचा पण व्ह्यू पाहणार आहोत. या ठिकाणी ही फर्स्ट बेडरूम आहे. या रूमला पण त्यांनी गॅलरी दिलेली आहे. हे आता आपण रूमचा व्ह्यू पाहू शकता. नऊशे साठ स्क्वेअर फीटामध्ये असलेला हा फ्लॅट आहे. अगदी मेन हायवेपासून शंभर मीटर अंतरावरती असलेला आहे. मित्रांनो, बुलेट शोरूमच्या बॅक साईडला असलेला हा फ्लॅट आहे. मित्रांनो, आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. हे आता आपण मास्टर बेडरूमचा व्ह्यू पाहत आहोत. मित्रांनो, या ठिकाणी ही झाली मास्टर बेडरूम. आता आपण सेकंड बेडरूम पाहणार आहोत. या बेडरूमच्या साईडलाच ती सेकंड बेडरूम पण त्यांनी दिलेली आहे. या ठिकाणी आता आपण ह्या सेकंड बेडरूममध्ये आलेलो आहोत. ही पण मोठ्या साईजमध्ये दिलेली आहे. व्हेंटिलेशन युक्त आहे बेडरूम मित्रांनो. आणि विशेषतः म्हणजे प्रत्येक रूमला त्यांनी लेंटेन दिलेला आहे लगेज ठेवण्यासाठी. हे आपण पाहिला बेडरूमचा व्ह्यू मित्रांनो. आणि या प्रॉपर्टीची किंमत फक्त बेचाळीस लाख रुपये ओनर सांगत आहेत. प्रत्यक्षात व्हिजिट करून तुम्ही ही प्रॉपर्टी पाहू शकता. या ठिकाणी आता आपण ह्या किचनमध्ये आलेलो आहोत. किचनचा आपण तुम्ही व्ह्यू पाहू शकता. मोठ्या साईजमध्ये किचन आहे. तसेच या किचनची गॅलरी पण खूप मोठी आहे मित्रांनो. या ठिकाणी नळ कनेक्शनचं पण त्यांनी पॉईंट सोडलेले आहेत. वॉशिंग मशीन बसू शकते या ठिकाणी आणि दोन्ही भांड्यासाठी पण या ठिकाणी तुम्ही या गॅलरीचा यूज करू शकता मित्रांनो. तर मग मित्रांनो, उशीर कशाला करताय? प्रत्यक्षात या प्रॉपर्टीला पाहण्यासाठी व्हिजिट करा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. धन्यवाद.